मी आर आर मी आर आर पाटील, रोहिणी नगरमध्ये राहतो. माझ्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये, बिल्डिंग नंबर एकमध्ये फ्लॅट नंबर चार इथे आज सा- सात साडेसातच्या दरम्यान आग लागली आणि ती आग कळल्यावर ताबडतोब आम्ही अग्निशामक दलाला बोलवलं व त्या लोक तातडीने तिथे आल्यानंतर या भागात असलेला रहिवासी भाग असल्यामुळे अं, अग्निशामक दलाने तातडीने कार्य कार्य करून आग विझवण्याचा प्रयत्न केला व आग विझवली आणि अनर्थ टळला, या भागातला अनर्थ टळला.
रोहिणी नगर पेठ रोड या भागात आठ वाजून पाच मिनिटाच्या दरम्यान एक आग लागली होती. फ्लॅट नंबर चार, रोहिणी नगर पेठ रोड, बिल्डिंग नंबर एक या ठिकाणी ही आग लागली होती. देवाच्या कृपेने त्या घरात कोणी नव्हतं, तर शामक दलाने आम्हाला सगळ्यांना खूप सहकार्य केलं. या ठिकाणी दोन गाड्या पाठवल्या आणि त्या गाड्यांमध्ये अक्षरशः कोणाला काही हे न होता ही आग विझलेली आहे. धन्यवाद.